नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज अकरा फेब्रुवारी, तर जाणून घेऊया आजचे दुपारनंतरचे तूर बाजारभाव. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पाचोरा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे आठशे क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार चारशे चाळीस रुपये, कमाल दर मिळालेला आहे सात हजार एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे गेवराई बाजार समिती. येथे आवक आलेली आहे तीनशे सदोतीस क्विंटलची. तेथे किमान दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पन्नास, कमाल दर मिळालेला आहे सात हजार चारशे, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार एकशे पंचवीस. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे काटोल बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चारशे क्विंटलची. किमान दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे, कमाल दर मिळालेला आहे सात हजार तीनशे तीस, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बीड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे छप्पन्न क्विंटलची. किमान दर मिळालेला आहे सहा हजार आठशे, कमाल दर मिळालेला आहे सात हजार चारशे एक्क्याऐंशी, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे तो म्हणजे सात हजार दोनशे सत्याहत्तर. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मंगळूर पीर शेलू बाजार. येथे आवक आलेली आहे पाचशे एकोणावीस क्विंटलची. किमान दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे, कमाल दर मिळालेला आहे सात हजार एकशे शेहेचाळीस, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार. मित्रांनो, असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.